नांदेड जिल्ह्यातील राजकारणातील मोठे नाव असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पक्षाकडून नायगाव विधानसभा निवडणूक लढवलेल्या डॉक्टर मीनल खतगावकर, नांदेड दक्षिणचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यासह अनेक आजी माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा येत्या 23 मार्च रोजी नांदेड जिल्ह्यातील नरसी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश होणार असल्याचं आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आहे.
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांच्या सह माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, सौभाग्यवती मिनलताई खतगावकर यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. त्या प्रवेशाच्या निमित्तानं त्या प्रवेशाची माहिती व्हावी यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं. नरशीला मोठा मेळावा घेऊन हा सगळा प्रवेशाचा कार्यक्रम होत आहे. या प्रवेशाच्या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, सहकार मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर नेते त्या ठिकाणी प्रवेशासाठी येणार आहेत. न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम नरशीला करण्याचा आमचा मानस आहे.
काय कारण आहे की मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये प्रवेश होत आहेत, माजी खासदार, माजी आमदार, कारण काय वाटतं?
त्याचं कारण असं आहे की या महायुतीमध्ये दादांचा पक्ष सेक्युलर पक्ष म्हणून बघितला जातो. सगळ्या जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष कोण? दादांची राष्ट्रवादी. आणि या भावनेने लोक स्वयंस्फूर्तीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत. खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या आधी पण आपण बघितलं की अनेक प्रवेश झाले. आता यांच्या प्रवेशामुळं अधिकची राष्ट्रवादी या ठिकाणी बळकट होणार आहे. यांच्या प्रवेशाच्या नंतर सगळ्यांना असं वाटेल की जिल्ह्यातले मान्यवर सगळे जात आहेत, तर आपणही राष्ट्रवादीसोबत काम केलं पाहिजे, भावना जिल्ह्यामध्ये निर्माण होईल आणि त्यानंतर देखील राष्ट्रवादीचे अनेक सोहळे या ठिकाणी होते.
साहेब, आपण जसं नांदेड शहरामध्ये प्रत्येक लोकांना भेटगाठ देत आहे, प्रवेश सुद्धा होत आहे, तर असंच आपण भोकरला भेट दिली, तिथं काय आहे? म्हणजे भोकरला सुरुंग पडले असं बोलतात.
भोकरला पण आपण बघितलं, आपण स्वतः सगळे भोकरला होतात. आमच्याकडल्या दस्त्या संपल्या पण प्रवेश संपले नाहीत, एवढी मोठी लाईन भोकरमध्ये होती. परिवर्तन होणार आहे.
परिवर्तन होईल. त्यानंतरही मी भोकरला गेलो. महिला दिनाच्या निमित्तानं आमचे जिल्हाध्यक्ष रावणगावकरांनी अतिशय मोठा कार्यक्रम ठेवला होता आणि सगळ्याच भागामध्ये मोठा प्रतिसाद आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी नंबर 1 कशी होईल हा आमचा प्रयत्न आहे.
23 तारखेला काय कार्यक्रम आहे?
23 तारखेला आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये नांदेडच्या दादांचा प्रवेश आहे. त्या प्रवेशाच्या नंतर विभागीय बैठक आहे आणि त्यानंतर इफ्तार पार्टीला आदरणीय दादा उपस्थित राहून आमच्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतात.